मार्केटला गाडी जाऊ दिली, त्या मार्केटला गाडी लावायची म्हणलं त्या मार्केटला किती वाजता तिथं पोचावी लागते, आपण इथून किती वाजता सोडावी लागते, लेबर किती वाजता आणावं लागेल त्यासाठी. आठ वाजता लेबर बाहेर राहणार येते, त्या दोन वाजता पॅकिंग पिकिंग करून सगळं ओके असतं. दोन वाजता बाहेर सुट्टी देऊन टाकलेली असती गाडीची, भरून फिरून लगेच अडीच तीन वाजेपर्यंत, तीन वाजता गाडी रोलला.
बावन्न दिवस तर बावन्न दिवसामध्ये साधारण ह्याचे पाच तोडे झालेले आहेत. तर पाच तोड्याचा माल क- साधारण ह्याचा बारा टन ह्याचा माल निघलेला आहे. बारा टनाचा जर ॲव्हरेजली जर तुम्ही पस्तीस रुपयांनी जरी पकडला तर ह्याचे चार लाख वीस हजार रुपये आतापर्यंत ह्याचे उत्पन्न झालेलं आहे. आणि ह्याचा खर्च जर बघितला तर एक लाख वीस हजार, म्हणजे चार लाख वीस हजार मधून एक लाख वीस हजार जर काढले तर तीन लाख रुपये ह्याचे जवळपास तुमच्या एकावन्न दिवशीमध्ये तुमचे ह्याचे अं, निव्वळ प्रॉफिट ह्याचं भेटलेलं आहे. म्हणजे ह्याचे साधारण अजून एक साधारण वीस ते पंचवीस तोडे ह्याचं साधारण होणे हे अपेक्षित आहे. म्हणजे साधारण अजून साठ टन ह्याचा माल निघेल. साठ टनाचा जर आपण तीस रुपयांनी जरी पकडला तर अठरा लाख रुपये ह्याचं उत्पन्न अजून निघू शकतं.
मंडळी नमस्कार. सध्या भाजीपाला शेतीमध्ये दोडका पीक बाजारामध्ये चांगलं भाव खाताना आपण पाहतोय, कारण या देव दोडका पिकामध्ये किमया करण्याचं काम सागर शिंदे नावाच्या एका तरुण शेतकऱ्याने केलंय. बार्शीमधील कळसुंब क- कुसळम नावाचं, बार्शीमधील कुसळम नावाचं गाव आहे.
कुसळम.
या गावामध्ये कलश सीड्स कंपनीच्या माध्यमातून, कलश सीड्स कंपनीच्या अधिकाऱ्यांच्या सहकार्यातून, मार्गदर्शनातून शिंदे यांनी या ठिकाणी दोडका पीक चांगलं फुलवले आणि या दोडका पिकामध्ये काही दिवसामध्ये, काही महिन्यामध्ये लाखो रुपयाचं उत्पन्न मंडळी सागर भाऊंना या ठिकाणी मिळणार आहे. सागर भाऊंना प्लॉट बघायला अनेक लोक त्या ठिकाणी आले आले लोकांनी समाधान व्यक्त केलं, कारण या भागामध्ये तरकारी पीक त्या ठिकाणी फुलायला लागले आणि तरकारी पीक फुलवण्यामध्ये कलश सीड्स कंपनीचे जे मागचे सगळे अधिकारी उभे, या अधिकाऱ्यांनी सागर भाऊंना सहकार्य केलं. ए टू झेड माहिती या ठिकाणी दिली. कलश सीड्स कंपनी ही आपल्या महाराष्ट्रामधील कंपनी. या कंपनीचं वैशिष्ट्य असे मंडळी, ही कंपनी फक्त बियाणे विकत नाही, ही कंपनी फक्त बियाण्याची जाहिरात करत नाही, तर त्याही पुढे एक पाऊल कंपनी टाकते आणि कंपनीने दिलेलं बियाणं, ते बियाणं उगवल्यानंतर त्या बियाण्याचं जे फळ असतं किंवा जे असं वस्तू असते, ती वस्तू बाजारात जाऊन त्याचं मार्केटिंग होईपर्यंत, शेवटच्या क्षणापर्यंत त्या ठिकाणी कंपनीचे सगळे प्रतिनिधी आणि ज्या दुकानातून बी विकलं ते दुकानदार शेतकऱ्याला ए टू झेड मार्गदर्शन करण्याचं काम करतात. त्यामुळे सागर भाऊसारखे शेतकरी आज दोडक्या पिकामध्ये समाधानी. ही सगळी किमया कशी घडून आली, ही सगळी माहिती आणि सगळी वास्तव यशोगाथा आपण सागर शिंदे आणि कलश कंपनीचे अधिकारी या अधिकाऱ्यांकडनं जाणून घेणार आहोत. नमस्कार.
नमस्कार.
किती प्लॉट आहे सगळा हा?
दो सव्वा दोन एकर आहे.
सव्वा दोन एकर.
हां,
कशी याचा याच्या अगोदर काय होतं इथं?
ह्याच्या अगोदर कारलं होतं.
कारलं होतं.
हां,
बरं, कारलं काढून दोडका लावला.
दोडका लावला.
मग काय मेहनत कशी केली रानाची?
उभे आडवे मोगड करून बेड ओढून खताचा डोस घालून मेमध्ये पेपर हातून घेतला आणि चौदा मेला रोपं बनवायला दिलेली होती आणि परत दोन जूनला लागवड केली रोपांची आणि लागवड केल्यापासून तेहतीसव्या दिवशी पहिला तोडा झाला.
बर बर दोन जूनला किती रोप म्हणजे
चार हजार पा साडेचार हजार रुपये लागली.
साडेचार हजार सगळी उगवली सगळी, तुटाळ वगैरे काय नाही?
साडेचार हजार. हां, सगळं नाही तुटाळ हे काय नाही.
बरं, सगळी उगवल्यानंतर मग मांडव वगैरे सगळं कसं अवस्था, मग काय कर?
मांडव हे आमचा द्राक्षाचा मांडव आहे संपूर्ण पूर्ण टोटल.
बरं, आणि नंतर मग साईडची जाळी वगैरे कधी मारली?
हां, जाळी ही रोपं लावून झाली की लगेच दुसऱ्या दिवशी जाळी सोडून घेऊन खाली ड्रिपला बांधून वरी बांधून घेतली जाळी पूर्ण.
बरं. आणि पहिले मांडव तो द्राक्षाचा सगळा होता.
पहिला द्राक्षाचा मांडवा होता.
पहिला तोडा कधी सुरू झाला?
पहिला तोडा दोन जूनला लागवड केली, तेहतीसशे दिवशी पहिला तोडा केला.
तेहतीस दिवशी.
हां, सातशे किलो.
किती निघाला? सातशे किलो. नंतर आता कितवा तोडा आहे सध्या?
आत्ता पाचवा तोडा आहे.
किती माल कसा वाढत गेला माल?
पहिल्या तोड्याला सातशे किलो निघाला, नंतर बाराशे किलो, परत दोन टन, परत अडीच टन आणि तीन टन.
बरं, असा माल वाढत चाललाय आता.
हां, माल वाढत चालला.
किती झाले मग या पाच तोड्याचं?
पाच तोड्यात बारा टन माल झाला.
बारा टन.
बारा टन.
किती दर मिळाला?
सा शक्यतो पहिलं सुरुवातीला बेचाळीस पंचेचाळीस, नंतर ना अडतीस छत्तीस ह्या रेंजमध्ये बाजार मिळाला.
हां हां यार मग आता पुढे किती तोडे होतील?
अजून साधारण कमीत कमी पंचवीस ते वीस तोडे आरामशीर होतील.
पहिली पाच आणि ते पंचवीस, तीस तोडे.
हां, तीस तोडे.
किती माल निघेल सगळा?
साधारण आमचं टार्गेट आहे साठ टनापर्यंत.
साठ टन. सर दर कसा सरासरी?
साठ टन. सरासरी वीस रुपये जरी दर पकडला तरी भरपूर पैसे होतील.
हं. किती होतील पैसे?
साधारण एक बारा लाख रुपयापर्यंत आरामशीर जाईल.
बारा लाख रुपये. किती महिन्यात?
एक तीन महिन्यात.
तीन महिन्यामध्ये.
हां, तीन तीन महिने नाही, कवच नाही घेतलेलं.
तीन महिन्यामध्ये बारा लाख असं उत्पन्न कधी मिळालं होतं का? बरं. आता खर्च किती होईल बारा लाखातला?
खर्च एक साधारण दीड दीड ते पावणे दोन लाखापर्यंत जाईल.
दोन लाख आपण धरूया, म्हणजे दहा लाख रुपये निव्वळ नफा तुम्हाला राहील कारल्यामध्ये.
दोन लाखापर्यंत.
ही कलश कंपनी आपलं दोडक्यामध्ये कलश कंपनी ही वाण निवडताना म्हणजे काय, हेच वाण का लावं वाटलं तुम्हाला?
दोडक्यामध्ये. हां, साहेबांची ओळख आणि त्यांचं म्हणजे सांगण्याची शैली ह्या बाबतीत मी चौकशी करून इकडे इकडे सगळं बघितलं.
हं. बर
काय दोडकं डेबळे होते खाली, ह्या दोडक्याचा काही तसा प्रॉब्लेम नाही.
हं. बर बर
आणि not to not पूर्ण प्रत्येक पानांनी सेटिंग आहे मालाची, लोड भरपूर निघता याच्यावर.
बर. कुठं मार्केट कुठं?
मार्केट मुंबई वाशी मार्केट आणि सुरत मार्केट.
काय अनुभव मार्केटचा, काय अनुभव आहे?
ह्याला फक्त थोडी क्वालिटी कलरसाठी थोडं नॉर्मली, नाहीतर एक नंबर.
बर बर
आता व्यापाऱ्यांचा फोन येतात माल पाठवा म्हणून.
बर बर बर. तोडताना मजूर मिळतात का तुम्हाला, का घरचे सगळे?
हो, मिळतात मजूर. नाही नाही, ब सगळं बाहेरच्या ह्याच्यावरच. हां, बाहेरचे मजूर.
बर बर. आता कार्यक्रम झाला, सगळे लोक बघायला आले, काय लोकांनी प्रतिक्रिया काय दिल्या शेतकऱ्यांनी?
एक नंबर प्लॉट आहे म्हणले.
बर.
हां, प्लॉट चांगला छान आहे.
ही पहिल्यांदा लावलं का?
हां, पहिली बार आहे दोडक्याची.
तरकारीमध्ये पहिल्यांदा घेतलं?
पहिल्या तरका तरकारीमध्ये दोडकाच पहिल्यांदा.
बर. साहेब नमस्कार.
नमस्कार.
आपण आता बियाणं देता, पुन्हा सगळं मार्गदर्शन करता, प्लस शेतकऱ्यांना इतरांना कळावं म्हणून चांगला कार्यक्रम बी घेतात. काय नेमकी याच्या मागची भावना काय असते?
नमस्कार, मी कलश सीडचा प्रतिनिधी वैभव परभणीकर. अ, सागर भाऊची आमची भेट अ, रामचंद्र टिंगरे एक शेतकरी होते, त्यांचा प्रोफेसरचा प्लॉट होता एक दीड वर्ष दोन वर्षापूर्वी. तर त्यांच्या प्लॉटवर भेट झाल्याच्या नंतर आम्ही यांचा प्लॉट एक काकडीचा बघायला आलो होतो. त्यावेळेस त्यांची आमची ओळख झाली. त्यांना विविध प्रकारचे बियाणं मी दाखवले. मग योगायोग असा झाला की त्यांच्या मनात एक इच्छा आली की साहेब आपल्याला दोडका लावायचा. तर आमच्या कंपनीचा पाचशे ऐंशी म्हणजे अनामिका नावाचा दोडका होता. मी त्यांना सजेस्ट केला.
त्यांना एक दोन तीन व्हिडिओ टाकले, फोटो टाकले आणि त्यांनी सगळीकडे चौकशी केली. चौकशी केल्याच्या नंतर साहेब मला इतका इतका दोडका पाहिजे, बियाणं रोप तयार करायचं, तर आपण त्यांना त्या ठिकाणी रोप तयार केलं. रोप तयार करून या ठिकाणी लावलं. लावल्याच्या नंतर आपण प्लॉटवर तीन चार वेळेस या ठिकाणी येऊन गेलो. आणि सागर भाऊचं कौतुक यासाठी करा करावं वाटतं मला की जर एखादी बियाणं किंवा माझं असं तर म्हणणं आहे की जर सोनं एखाद्या सोनाराच्या हातात दिलं तर त्याची घडवणूक ही नंबर एक होते आणि ती घडणावळसुद्धा करणावळसुद्धा नंबर एक होते.
बरोबर, योग्य.
म्हणून सागर भाऊ असे सोनार आहेत की त्यांच्या हातात कोणतंही पीक द्या, म्हणजे कांदा द्या, काकडी द्या किंवा दोडका द्या, ते माणूस घडवणार आहे. त्यांचे मी कष्ट बघितलेले आहेत की कष्ट करत असताना रात्री दोन अडीच वाजता फवारणी करणं, लाईन अवेळी जाणं येणं आणि पाणी देणं हे कष्टाशिवाय होत नाही. आज जर बघायला गेलं सागर भाऊचा पहिला तोडा सातशे टनाचा निघाला, त्याला बेचाळीस रुपये रेट भेटला, पंचेचाळीस रुपये रेट भेटला. त्याच्यानंतर दुसरा तोडा जवळजवळ दोन टनाचा निघाला, तिसरा अडीच, चौथा अडीच पावणे तीन टनाचा आणि पाचवा तीन टनाचा, असं त्यांना सरासरी एक पस्तीस रुपये रेट भेटला आणि बारा टन माल निघाला.
तीन टन.
एक विचार करायची गोष्ट आहे की तेहतीस दिवसापासून पन्नास दिवसापर्यंत पाच तोडे झाले. पाच तोड्यामध्ये त्यांचा माल निघाला आहे जवळजवळ बारा टन.
बारा टन, बरोबर.
बारा गुणिले पस्तीस करा, बारा गुणिले पस्तीस म्हणलं तर चार लाख वीस हजार रुपये अमाऊंट होते पन्नास दिवसात.
हां.
कॅल्क्युलेशन करा एका दिवसात काय रोज पडला. आणि दुसरा आपल्याला खर्चाच्या बाजूचा विचार करावा लागेल, मजुराच्या बाजूचा विचार करावा लागेल. खर्च त्यांचा आत्तापर्यंत एक लाख वीस हजार रुपये झाला. मग आज बघायला गेलं तर पन्नास दिवसात एक लाख रुपये एक लाख वीस हजार रुपये खर्च झाला आणि उत्पन्न चार लाख तीस हजार रुपये झालं. मायनस जर केलं तर आज निव्वळ नफा त्यांच्याकडे तीन लाख रुपये. आणि हा प्लॉट कमीत कमी असंच जर वातावरण राहिलं, व्यवस्थित वातावरण राहिलं, कमीत कमी अजून याचा माल कमीत कमी पन्नास टन तरी माल निघेल. आणि वीस रुपये जर रेट धरला पडला पडून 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 डोक्याला रेट जरी पडला तर वीस रुपये जर रेट धरला तर पन्नास गुणिले वीस दहा लाख रुपये त्यांच्या उशाला कधी बी बांधलेले.
बरोबर.
इथून पुढे खर्च किती होईल? फक्त मजुरीचा खर्च सोडणार, फवारणी, अजून एक लाख रुपये खर्च धरा, दोन लाख रुपये खर्च. आणि उत्पन्न जर बघायला गेलं तर तुमचं पंधरा लाखाच्या घरात चाललंय. पंधरा लाख मायनस दोन लाख धरा, म्हणजे निव्वळ नफा त्यांच्या हातामध्ये बारा ते तेरा लाख रुपये तुम्हाला जून, जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर चार महिन्यात भेटायला. जर सरासरी आपण चार महिन्याची काढली दिवसावर तर त्यांना प्रति महिना चार लाख रुपये पडायला. चार लाख रुपयाचे दिवस काय पडला आज? मग ही किंमत कोणाची आहे? ही कलश कंपनीच्या पाचशे ऐंशी या वाहनाची. तुम्ही बघू शकता की प्रत्येक not to not setting आहे, आकर्षक कलर आहे आणि लांबी कॅरेट साईज आहे दीड फुटाची. त्याच्यामुळं व्यापाऱ्यांच्या पसंतीस उतरणार वाण आहे आणि खाली डेंगळ होत नाही, मिशाचं प्रमाण कमी, जर शेवटी हा फुगीर भाग होत नाही आणि कितीही मोठा दोडका घेतला तर पूर्ण आतून कवळा आहे.
हं. हं. नाही, खाली इथं शेवटी. हं. हं. हं.
ही कलश सीडचं पाचशे ऐंशीची किंमत आहे.
हं.
आणि कलश सीड शेतकऱ्याच्या मनामध्ये विश्वास निर्माण करते. आमच्या कंपनीचं ब्रीद वाक्य काय की विश्वास बुवाई की शेतकऱ्याच्या मनात आम्ही बियाणाची विश्वासाची हमी देतो, त्यांच्या मनात पेरणी करतो, त्यांना आत्मविश्वास देतो, तुम्ही लावा, आम्ही तुमच्या पाठीमागे आहे.
हं. काय साहेबांनी सहकार्य केलं का? म्हणजे साहेब म्हणतात आता एवढं सगळं सांगताय.
हो, सहकार्य. प्लॉटवर एक तीन चार वेळेस व्हिजिट झालं साहेबांचं.
बर, रोगराईच्या बाबतीत कसं सहकार्य असतं?
हं.
आता तुम्ही प्लॉट बघू शकता, रोग तर येणारच, पण सागर भाऊनं याच्यावर बुरशीनाशक असू द्या, कीटकनाशक असू द्या किंवा आळीनाशक असू द्या, हे पूर्ण योग्यरित्या तुम्ही आज बघायला गेलं तर पानाची क्वालिटी बघा, पान कमीत कमी कमीत कमी एक इंचाच्या पुढे छोटं पान, पाठीमागचं पान बी तुम्ही बघू शकता, पानावर तुम्हाला कुठंतरी नाग आलेला दिसणार.
हं. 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 हं.
आता तेवढीफार थोडीफार पीक आहे म्हणल्यावर तर येणारच आहे, रोग येणारच आहे, पण त्याला प्रतिबंध आपल्या प्रिव्हेंटिव्ह जावं लागणार आहे.
हं. हं.
बाबा रोग यायच्या अगोदर तुम्हाला औषधं त्या ठिकाणी देणं गरजेचं आहे, तरच ही किमया साधू शकते.
बरं.
ज्यावेळेस तुमचं रोगाचं प्रमाण वाढलं आणि तुम्ही त्यावेळेस फवारणी करत असाल तर निश्चित तुम्हाला त्या ठिकाणी उत्पन्न भेटणार नाही. प्रिव्हेंटिव्ह जाणं, योग्य वेळी योग्य काळजी घेणं, म्हणजेच काय, योग्य पाणी, योग्य फवारणी, योग्य औषधं यो
फवारणीला अमावस्या पौर्णिमा गणित असतं का काय?
असतं ना सर.
बर.
काय असतं माहिती आहे का, आमोशाला थ्रिपची संख्या भरपूर वाढते.
हं.
आमोशाला काय होतं, नर आणि मादीचं मिलन झाल्याच्या नंतर थ्रिपची संख्या भरपूर वाढते.
हं.
वाढल्याच्या नंतर जो छोटा थ्रिप्स आहे न दिसणारा तो इतकं नुकसान करतो की प्रत्येक फळ असेल, पान असेल, पंक्चर करतो, मग आखडून मग त्यात पांढरी माशीचा अटॅक होतो आणि व्हायरस येण्याचं प्रमाण वाढतं.
हं. हं.
दोडक्यासाठी एकच महत्त्वाचं आहे की दोडक्याचं पान तुम्हाला काळं ठेवायचं आहे, पोपटी कलर ठेवायचं नाही, म्हणजे काळं निळभोर एकदम जाड ठेवायचं.
हं.
जाड ठेवलं तर तुमच्या प्लॉटवर अजिबात कोणता व्हायरस येणार नाही. हे आम्ही सागरभाऊला पहिल्यापासून सांगितलं की तुम्ही पान केव्हाही जाड ठेवा, तुम्हाला त्या ठिकाणी व्हायरसचा प्रादुर्भाव येणार नाही. आज बघू शकता की कलश कंपनीचं जे पाचशे ऐंशीचं वाण आहे, इतकी आज ह्या वातावरणामध्ये ह्युमिडिटी जर वाढली तर फुलांची ड्रॉपिंग होती, ड्रॉपिंग झाली की फळांची संख्या कमी होती.
हं. हं.
आज बघायला गेलं पूर्ण not to not setting आहे.
बरोबर. हां.
Not to not setting असल्यामुळं ड्रॉपिंग कमी आहे.
हं.
म्हणजे हे वाण आपण फक्त म्हणजे साधारणतः जून तर सप्टे डिसेंबर महिन्यापर्यंत हे आपण वाण शेतकऱ्यांना तितकं प्रोव्हाइड करतो.
हं. हं. अजून आपल्या कंपनीची कुठली कुठली अशी तरकारीची पिकं आहे की जी शेतकऱ्याला असा फायदा देऊ शकतात?
तुम्ही शिमला मिरचीमध्ये प्रोफेसर करू शकता.
हं.
झेंडूमध्ये जर बघितलं तर येल्लो सुनील आहे.
हं.
मेलोडी तर टरबूजमध्ये जर मेलोडी तर आपल्या सोलापूर जिल्ह्यामध्ये पूर्ण प्रसिद्ध सध्या तीच आहे.
हं.
त्याच्यानंतर कांद्यामध्ये आपले एक जवळपास चार व्हरायटी आहेत जे की तुम्ही पावसाळ्यामध्ये करू शकता. त्याच्यामध्ये किंग आहे, के एस पी सतरा नंबर आहे, दोनशे अठ्ठावन्न एक आहे आणि त्याच्यानंतर फ्लेअर एक. दोनशे अठ्ठावन्न फ्लेअर हा हायब्रिड कांदा आहे आणि सतरा आणि किंग हा जो आहे रिसर्च कांदा आहे.
अजून त्याच्यानंतर जर बघितलं तर ककडी आहे आपल्याकडे. त्याच्यानंतर धना आहे जो की तीस दिवसामध्ये तुमचा हर तोडणीसाठी येतो. त्याच्या तीन कापण्या पण करू शकता तुम्ही आणि ते डायरेक्ट तीस दिवसामध्ये तुम्ही उपटू पण शकता.
खूप कमी वाटली. या प्लॉटचं जर पाहायला गेलं तर उत्पादन क्षमता पण चांगली वाटते आज इथं या ठिकाणी. तर वातावरण चांगलं आहे बुवा, तरकारीसाठी वातावरण चांगलं आहे. आणि
आज पण आता आपण हो, व्यापारी पण करतो.
व्यापारी पण तुम्ही सजेस्ट
आपल्याकडे व्यापाऱ्यांची लिस्ट आहे. तुमचं कुठलंही पीक असू द्या, आज आता दोडक्याचा कार्यक्रम झाला, इथं पण आज दोडक्याचे व्यापारी आले, तर त्यांना पुढे बोलायला सांगितलं त्यांना की शेतकऱ्यांनी माल कसा काढावा हे स्वतः व्यापाऱ्यांनी सांगितले की बाबा आम्हाला ह्या क्वालिटीचा माल लागतोय.
बरोबर.
असे आपले व्यापाऱ्यांची सुद्धा कॉन्टॅक्ट आहेत.
दोडक्याचा आता हंगाम कुठला लागवडी चांगला आहे?
लागवडीचा हंगाम हा अनामिका जून महिना, जून, जुलै, August, September, October, November, last December.
बर, शेवट डिसेंबर पर्यंत.
डिसेंबर डिसेंबरच्या पुढे अजिबात दोडका हा लावायचा नाही. काय होतं, डिसेंबर महिन्याच्या नंतर ज्यावेळेस तुम्ही लागवड करताल त्यावेळेस टेम्परेचर वाढत जाईल, व्हायरस वाढत जाईल, त्यामुळं आम्ही हा दोडका त्याच्या डिसेंबरच्या कालावधी परत पुढं देत नाही. त्याच्यामुळे याची लागवड जून ते डिसेंबर महिन्यात करणे गरजेचं.
म्हणजे अंतर कसं?
अंतर बघा आता काही हे आठ बाय
तुमचं अंतर किती ठेवलंय तुम्ही?
अडीच आठ आहे.
अडीच आठ
म्हणजे दोन ओळीतलं अंतर आठ फूट आहे आणि दोन झाडातलं अंतर अडीच फूट आहे.
झिगझॅग लावलंय कसं आहे?
नाही, सरळ लावले.
सरळ लावले.
सरळ लावले.
बरं, मग अजून चांगलं अंतर म्हणजे कोण?
अंतर योग्य अंतर आहे.
बरं, आता यांच्याकडे द्राक्षाचा मंडप होता रेडीमेड, ज्यांच्याकडे नसतो मंडप, मग त्यांनी कधी सुरुवात करायची त्या मंडपची?
मंडपाची जर सुरुवात करता नसेल तर कसं बघा, आता जर मंडप असेल चांगला, वजनदार आहे, माल लोड होणार आहे, त्यासाठी तुम्हाला फाउंडेशन चांगलंच लागणार आहे, मंडपसुद्धा स्ट्रॉंग लागणार आहे. ज्या द्राक्षवाले शेतकरी त्यांचा मंडप कसा असतो, स्ट्रॉंग असतो, तर ती योग्य त्यांचं अंतर अकरा फूट असतं आणि दोन फुटावर जर केलं तर त्यांना उत्तम आवरेज त्या ठिकाणी भेटू शकतं. पण मंडप याला स्ट्रॉंग लागतो. जर नाही लोड वाढला, वारं शिरलं, मंडप सगळा खाली येणार, म्हणजे तुमचं पिकाचं नुकसान होणार. मग करत असताना मंडप त्या ठिकाणी शेतकऱ्यांना विनंती आहे की तुम्ही मंडप सुद्धा स्ट्रॉंग त्या ठिकाणी केला पाहिजे.
इकडे पुढे दोडक्याला तुम्हाला अशी अडचण काय भासली? आता औषध फवारणी वगैरे सगळं साहेबांनी मार्गदर्शन केलं, पण तरी दुसरी अडचण काय विशेष भासली?
नाही, अडचण दुसरी नाही काय सुद्धा. स्प्रे रोग यायच्या आधी स्प्रे चालू आहे आमचा.
बर,
थोडा झाला की बुरशीनाशकचा स्प्रे आहे कंपल्सरी.
कंपल्सरी बर, जे शेतकरी दोडका लावतात त्यांना काय सांगाल तुम्ही, सल्ला देणार?
ह्या दोडक्याची व्हरायटी चांगली आहे, क्वालिटी चांगली आहे आणि लांबीला हा दोडका आहे.
बर, इतर कुठले दोडके असेल ते? बर, हां,
दुसरे कंपनीचे आणि क्वालिटी बी छान आहे याची.
तर किती सगळं उत्पन्न झालं म्हटलं तुम्ही?
एक साधारण बारा टन माल झाला, चार लाख वीस हजारपर्यंत आतापर्यंत बेरीज लागली.
अजून उत्पन्न मिळेल?
हां, अजून उत्पन्न मिळेल.
सुरुवात आहे,
सुरुवात ही सुरुवात एवढं मग लावताना असं एवढे लाखो रुपये उत्पन्न मिळेल असं वाटलं होतं का तुम्हाला?
पाच तोडे झाले आताशी, अजून साधारण हा, इतकी गॅरंटी नव्हती इतके मिळेल म्हणून.
किती धरलं होतं उत्पन्न म्हणा?
साधारण एक पाच ते सहा लाख रुपये मिळतील म्हणून धरलं होतं.
आता डबल टिबल झालं आता.
हा, टेबल.
मग समाधानी आहात?
समाधानी समाधानी.
बरं, साहेब, आता कारलं हे आपलं दोडका असेल किंवा तरकारी असेल, याचं साहेबांनी सांगितलं मार्केटिंगचं आम्ही मार्केटिंगचे व्यापारी पुरवतो. अजून कसलं मार्गदर्शन वेगळं काय?
हो का सर, आम्ही शेतकऱ्यांना मार्गदर्शन करण्यासाठी शेतकरी मेळावा आणि बळीराजा सन्मान आम्ही करतोच करतो.
हं. हं. हं.
आणि ह्या मार्गदर्शनातून, ह्या मेळाव्यातून आम्ही दुकानदार असू द्या, व्यापारी असू द्या, जेणेकरून तीन घटक एकत्र आणण्याचा प्रयत्न करतो किंवा शेतकऱ्याला त्या ठिकाणी बाजारपेठ व्यापाऱ्यामार्फत उपलब्ध व्हावी आणि बियाणंसुद्धा दुकानदारामार्फत, मग औषधं असतील, खतं असतील, म्हणजे ह्या दोन्हीचा संगम हा तिन्हीचा संगम झाला तर हा प्लॉट तुम्ही आज बघू शकता की त्या ठिकाणी आम्ही शेतकऱ्यांना गायडन्स करतो आणि प्लॉटवर आम्ही सुद्धा पाणी जाऊन करतो.
हं. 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 हं.
जर चांगला प्लॉट असेल ओके, येत नसेल तर आम्ही शेतकऱ्यांना दादा प्लॉट गेलेला आहे, उपटून टाका, तुम्ही दुसरं काहीतरी करा.
मल्चिंग कधी म्हणजे करणं गरजेचं आहे का का विदाऊट?
आता मल्चिंग करणं का गरजेचं आहे?
हं.
जर जमिनीमध्ये विविध प्रकारच्या बुरशी असतात, दुसरं असतं तण, तण काही धन, त्यामुळं तणाचा बंदोबस्त करण्यासाठी आपल्याला मल्चिंग आवश्यक आहे.
हं. हं. हं.
आणि मल्चिंग केल्यामुळं काय होतं, पाण्याची बचत होते.
हं.
तुम्ही जितकं पाणी दिलेलं आहे तितकं पाणी तुमचं त्या ठिकाणी, किंवा ऊन असेल तर बाष्पीभवन पा बाष्पीभवन झालं पाणी उडून जाणार, म्हणजे बाबा तुमची एक तास मोटर त्या ठिकाणी चालत असेल त्या ठिकाणी अर्धा तास पाणी झालं तरी सफिशियंट त्या झाडाला पुरतंय.
हं. हं. हं.
म्हणून मल्चिंग ही फायद्याची आहे शेतकऱ्याच्या.
तरकारी शेतीमध्ये मार्गदर्शन महत्त्वाचं आहे थोडक्यात, आणि योग्य नियोजन केलं तर तरकारी शेती परवडते.
परवडते.
छान आहे.
तर मंडळी, आपण पाहिलं बार्शीमधील हे शिंदे भाऊ, त्या शिंदे भाऊंनी त्या ठिकाणी का आपल्या शेतामध्ये याचा प्रयोग केला दोडक्याचा, आणि दोडका त्या ठिकाणी त्यांना काही महिन्यामध्ये लाखो रुपयाचं उत्पन्न मिळवून दिलं. पाचवा तोडा झालाय, पाच तोड्यामध्ये बारा टन त्या ठिकाणी माल निघालाय. आणि आपण माल बघितला, क्वालिटी क्वांटिटी सगळं सगळा संगम या ठिकाणी कलश कंपनी आणि कंपनीच्या सगळ्या या अधिकाऱ्यांनी केलेल्या मार्गदर्शनामुळे घडून आला. त्यामुळे शिंदे भाऊ आपल्या प्लॉटमध्ये समाधानी. शेतकऱ्यांनी जर असं बियाणं लावताना कंपनी जी असते त्या कंपनीचं मार्गदर्शन घेतलं तर शंभर टक्के शेतकरी राजा आमचं चांगलं उत्पन्न मिळवू शकतो आणि काही दिवसामध्ये लखपती नव्हे तर लाखो रुपये त्या ठिकाणी कमवू शकतो. कंपन्यांचं सहकार्य घेऊन त्याप्रमाणे जर शेती केली तर शेती शंभर टक्के परवडते. काही शेतकरी बियाणं घेतात, लावतात, चुकीचं लावलं जातं, चुकीच्या मशागती होतात, चुकीचे औषध पाणी फवारणी होतात, पुन्हा कंपन्यांच्या नावाने री ओढली जाते, कालांतराने कंपनी बदनाम होते. पण याच्यामध्ये एकमेका सहाय्य करू अवघे धरू सुपंथ हे तत्व जर शेतकरी बांधवांनी वापरलं, कंपनी जी कंपनी बियाणं देते त्या कंपन्याकडे विचारपूस केली, त्यांच्या सहकार्याने त्या ठिकाणी बियाणं लावून सगळं औषध फवारणी केली, ते शेतकरी नक्कीच काळ्या मातीमध्ये सोनं पिकवू शकतो. आणि असं दोडकारूपी सोनं पिकवण्याचं काम सागर शिंदे यांनी केलंय, त्यामुळे आज सागर शिंदे पूर्णपणे समाधानी. मंडळी, शेतीविषयक असे नवनवीन व्हिडिओ अशाच वास्तव यशोगाथा आपल्याला पाहायचे असतील तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद.
धन्यवाद.